सोलापूर शहरातील पूर्व मंगळवारपेठ सराब बाजार या ठिकाणी जुने बांधकाम पाडून नवीन वास्तू उभारली जात आहे मात्र सदरचे बांधकाम पाडून नवीन वास्तू उभारताना महानगरपालिका प्रशासनाची कोणतीही पूर्व परवानगी घेतलेली नाही वास्तविक पाहता जुने बांधकाम पाडून नवीन बांधकाम करताना बांधकाम परवाना आणि वापर परवाना काढणे आवश्यक असते परंतु सदरचे बांधकाम करण्यासाठी कोणतीही परवानगी अथवा परवाना महापालिकेकडून घेतला नसल्याचे उघडकीस आले आहे तसेच सदरची जागा पाडून नवीन बांधकाम केले जात असताना शेजारील मालकीचे बांधकामास धक्का पोहोचत आहे अशा अवस्थेत सदरचे बांधकाम चालू असून याकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष होत आहे याबाबत स्थानिक नागरिकांनी महापालिकेकडे नगर रचना विभागाकडे रीतसर लेखी तक्रार दाखल केली असता यावर कोणत्याही प्रकारची चौकशी अथवा जागेची मोजणी केली गेली नसल्याचे सांगण्यात आले एकंदर महानगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे स्थानिक नागरिकांना मात्र मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे